नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार पाच जानेवारी. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर नस नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात पुढील काही दिवस पावसाची शक्यता आहे. तर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. आज दुपारून पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये आज पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. सोबतच लागून असलेल्या सांगली जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. सांगलीमधील जर आपण पाहायला गेलं तर इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, मायणी या भागामध्ये आज पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. सोबतच लागून असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील सांगोले, अकलूज या भागामध्ये सुद्धा, मोडणी, केंबुर्णी या भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. आपल्याला पाहत आहे की अवकाळी पावसाचा महाराष्ट्राला फटका बसण्याची दाट शक्यता आहे. सोबतच लागून असलेल्या पंढरपूरच्या लगत असलेल्या कुर्डवाडीमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच करमाळामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला पाऊस दिसत आहे. बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा पावसाचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अहमदनगर जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. त्यामध्ये कर्जत, जामखेड, पाथर्डी, कैज या भागांचा समावेश आहे. लगतच असलेला बीड जिल्ह्यात जर आपण पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारून पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव, कैज या भागांमध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. अवकाळी पावसाची आज शक्यता दाट आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्याला पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलं तर बीडसोबतच वरती लागून असलेल्या जालना जिल्ह्यातील अंबडमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. लागून सोबतच लागून असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सिल्लोडमध्ये आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला जाणवेल की सिल्लोडमध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. सोबतच अजंठामध्ये सुद्धा जर आपण पाहत असाल तर अवकाळी पावसाची दाट शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबत आपण पाहायला गेलो बाजूलाच असलेल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडण्याची आज दाट शक्यता आहे. आज दुपारून बारा एकच्या सुमारानंतर हा पाऊस पडू शकतो. मध्यम ते अति स्वरूपाचा हा पाऊस असू शकतो. विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणामुळे थोड्याफार प्रमाणात कमी जास्त असा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. लगत असलेला अकोला जिल्हा जर आपण पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. अकोला जिल्ह्यातील भागामध्ये तुरळक प्रमाणात हा पाऊस पडू शकतो. सोबत आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर नागपूरच्या पण काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता दाट आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर नागपूरच्या वरच्या साईडला अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर माव महाराष्ट्रात पुढील काही दिवस अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या पिकांची योग्य ती काळजी घ्या आणि खबरदारी घ्यावी. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओमध्ये पुढील अपडेट लवकरच देणार आहोत की अजून महाराष्ट्रामध्ये अजून किती दिवस पाऊस राहील. त्यामुळे आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट भेटतील. धन्यवाद.